नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. उद्योगांचे 10 लाख कोटी माफ करतात, पण शेतकऱ्यांसाठी 35,000 कोटी नाहीत का? शेतकऱ्यांचा सवाल. मराठवाड्यात यंदा चांगला पाऊस, राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये जास्त पावसाचा अंदाज. जालना जिल्ह्यात सरणावरून सरसकट कर्जमाफीची मागणी, शेतकऱ्यांचे स्मशानभूमीत अनोखे आंदोलन. जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या अनुदानावर अधिकाऱ्यांचा डल्ला, प्रकरणाची चौकशी सुरू. यावर्षी 105% पाऊस होणार, हवामान विभागाचा मान्सूनबद्दलचा ताजा अंदाज. 2026 अखेर शेतकऱ्यांना 12 तास मोफत वीज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देशातील 17 राज्यांना मान्सून चांगली साथ देणार, 10 राज्यांची चिंता वाढणार. 8 लाख लाडक्या बहिणींचा विश्वासघात, लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांकडून हल्लाबोल. लाडक्या बहिणीच्या सुरक्षेसाठी आता लाल परीत CCTV camera. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 7 निर्णय, भूसंपादन अधिनियमात सुधारणा. हिंगोली जिल्ह्यात नुकसानीपोटी 179 कोटीवर अग्रिम विमा जमा. खानदेशात ऊस पीक जोमात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हंगाम अंतिम टप्प्यात. नाशिकला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा पुन्हा तडाखा. खानदेशात कापसाच्या आवकेत घट. देशात ट्रॅक्टर विक्रीत 8% वाढ, शेतकऱ्यांची ट्रॅक्टर खरेदीला पसंती. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.